Good morning Dharashivkar. मी प्रवीण चंदन शिवे, jaanta maharashtra news media पोर्टलचा मुख्य संपादक. आज आपण आलेलो आहे केशेगाव येथे धाराशिव जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने केशेगाव गटातून आपल्या राधाताई लिंबराज साळुंखे ह्या इच्छुक उमेदवार सत्ताधारी पक्षाकडून त्यांनी उमेदवारी मागवलेली आहे. आणि ग्राउंड रिपोर्ट असा सांगतोय की सध्या तर एक नंबरला सर त्यांचंच नाव आहे. तर अ, त्या अनुषंगाने सर अ, प्रथम आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, तुमचं पूर्ण नाव सांगा सर.
मी श्री लिंबराज भाऊ वसंतराव साळुंखे, मुक्काम पोस्ट करजखेडा, तालुका जिल्हा धाराशिव.
अ, सर, अ, जसं की सत्ताधारी पक्षाची आता सध्या सर्वत्र सत्ता आहे आणि त्याचबरोबर तुमचंही नाव भरपूर चर्चेमध्ये येत आहे. तर आपल्या केशेगाव गटातून केशेगावच्या काही समस्या असतील, गटातल्या आजूबाजूच्या काही समस्या असतील आणि त्या समस्या नजरेसमोर ठेवून तुम्ही का ना का त्याचा रोडमॅप वगैरे बनवला असेल, तर तुम्ही आपल्या केशेगाव गटातील जे मतदार असतील त्यांना काय सांगू इच्छिता सर?
मी या केशेगाव जिल्हा परिषद गट हा अ, जनरल महिलेला सुटला असून माझी सौभाग्यवती सौ राधाताई लिंबराज साळुंखे हे भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मी त्यांचा पती म्हणून गेले एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून या तालुक्यात काम करतो. विविध पदावर मी पक्षाचं काम केलेलं आहे. तीन टर्म मी तालुक्याचा उपाध्यक्ष होतो. सध्या मी दोन टर्म झालं तालुक्याचा सरचिटणीस आहे आणि गेले पंधरा वर्ष झालं या केशेगाव गटाचा गट प्रमुख, गणप्रमुख अशा विविध पदावर मी काम केलेले आहे. त्यामुळे आमच्या मतदारसंघामध्ये जे काही समस्या आहेत ते समस्याचं पूर्ण मी अवलोकन केलेलं असून बरेच कामाचे आत्ता लागलेच उद्या केशेगाव असेल, पाटोदा असेल, करजखेडा असेल, छोटं गाव आहे आमच्या मतदारसंघातलं, त्या गावामध्ये फक्त दीडशे मतदार आहेत. ककासपूर म्हणून एक लातूर जिल्ह्याच्या बॉर्डरला छोटंसं गाव आहे, त्या गावाला आज साडेसहा लाख निधी टाकून एकसष्ट नंबर हायवे वरून गावात येण्यासाठी एके दिवशी आमचे नेते आदरणीय दादांचा दौरा होता आणि त्यावेळेस त्यांनी स्वतः रस्ता बघितला आणि लगेच पाठपुरावा करून आत्ता उद्या आम्ही त्या कामाचं उद्घाटन करतो आहे. अशा प्रत्येक गावातील छोट्या छोट्या गोष्टीवर आमचं लक्ष असून जे काम करतो आहे ते तडीस तर नेतोच आहे, पण राहिलेल्या कामाचा सुद्धा पूर्ण लेखाजोखा आहे. आमच्या भागातील शिक्षण असेल, आरोग्य असेल, जे काही लागणाऱ्या गरजा आहेत, शेतकरी वर्ग असेल, सर्व स्तरातील लोकांना आमचा नेता हा बारकाईनं अभ्यास करून आम्हाला सर्व गोष्टीची लेखी माहिती उपलब्ध करून मागतात आणि त्या गोष्टीचा पाठपुरावा करतात. याबद्दल आदरणीय राणादादाचे आम्हाला खरंच आभार मानावे असे थोडे वाटते. आणि प्रत्येक गोष्टीचं त्यांनी निपटारा केल्याशिवाय ते थांबत नाही. आज मी एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि माझं वय वर्ष आता चोपन्न चालू आहे. गेले पंचवीस तीस वर्ष झालं मी पक्षाचं काम संघटनेत करत असताना एक आलेली संधी म्हणून मी पक्षाकडे मी विनंती केली आहे की बाबा ही संधी आलेली आहे आणि मी आता पुढल्या टर्मला इलेक्शनला यचभर होईल पक्षाच्या धोरणानं, त्याच्यामुळं मी ह्या वेळेस अट्टासानं विनंती करून पाच वर्ष मला जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी ही मी नेत्याकडे पक्षाकडे विनंती करतो आहे. आणि सामाजिक काम म्हणलं, आज या भागामध्ये वृक्षारोपण असेल, मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा डी डी सी मेंबर आहे. आज मतदारसंघातील दीड हजार लोकांचा क्लास घेऊन त्या लोकांना आर्ट ऑफ लिव्हिंगचं योगा करण्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. तत्कालीन ग्रामविकास मंत्री आदरणीय पंकजाताई ग्रामविकास मंत्री असताना या मतदारसंघामध्ये जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपयाचा निधी देऊन गरजवंत गावात हे विकास कामं केलेले आहेत. आदरणीय पहिल्या टर्मला जे आपले आदरणीय देवाभाऊ मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात जी झंझावात होता जलयुक्त शिवार योजनेचा, तर त्या योजनेमधून आमच्या भागातील पूर्ण वडा नाले सरळीकरण केलेले एवढा अट्टासानं केलो तर त्या तालुक्याच्या समितीवर माझी नेमणूक होती. तर मी तहसीलला रजिस्टर घेऊन बसलो होतो, त्या गावाला ही मशीन पाठवा, त्या गावाला ती जे सी बी पाठवा, अशा पद्धतीनं मी तुम्हाला केलेल्या कामाचे प्रत्येक गोष्टीचे लेखी पुरावे सुद्धा देऊ शकतो. तर आता जसं मी आतापर्यंत काम केले त्याच पद्धतीने पाच वर्ष मला या माझ्या पंचक्रोशीतील गावाची सेवा करण्याची संधी मिळावी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी पक्षाला व माझ्या पंचक्रोशीतील जनतेला विनंती करतो की येणाऱ्या केशेगाव जिल्हा परिषद गटात मला काम करण्याची संधी द्यावी हीच मी विनंती करतो. जय हिंद, धन्यवाद.